सकाळच्या नाश्त्यात पहिला सुचणारा पदार्थ तो म्हणजे कांदे पोहे. एवढेच काय, मुलगी बघण्याच्या कार्यक्रमात देखील कांदे पोह्यांनाच मान आहे. मुलीला कांदे पोहे आले म्हणजे तिला उत्तम स्वयंपाक येतो हे ठरते. पण हे कांदे पोहे काही जणींचे अगदी लगदा होतात तर काही जणींचे अगदी चिवट आणि कडक होतात. या सगळ्या चुका टाळण्यासाठी छोट्या छोट्या पण अतिशय महत्त्वाच्या अशा भरपूर टिप्स तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे Khamang Khandeshi मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या कांदे पोह्यांच्या रेसिपीला. कांदे पोहे बनवण्याची सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे पोहे भिजवण्याची स्टेप. आज इथे आपण 4 व्यक्तींकरता पोह्यांचे प्रमाण बघून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे जाड पोहे घेतले आहेत, ते स्वच्छ निवडून आणि गाळून घेतलेले आहे. बाजारामध्ये 2 प्रकारचे पोहे मिळतात, एक म्हणजे पातळ पोहे आणि दुसरे म्हणजे जाड पोहे. त्यापैकी जाड पोहे जे असतात ते कांदे पोहे बनवण्यासाठी असतात. आज मी इथे स्वस्तिक पोहे कंपनीचे पोहे घेतलेले आहे. आपल्याकडे ज्या कंपनीचे पोहे असतील ते देखील घेतले तरी चालू शकेल. आपण पोहे बनवताना बरेचदा काय होते, आपले प्रमाण चुकते आणि खूप प्रमाणात आपले पोहे बनतात. ते चुकू नये म्हणून मी आज तुम्हाला प्रमाण कसे घ्यायचे ते देखील सांगणार आहे. त्यासाठी काय करायचे, अर्धा कप घ्यायचा, त्यामध्ये फुल भरून पोहे घेतले तर हे एका व्यक्तीकरताचे प्रमाण आहे. अगदीच आपल्याला घाई असेल तर त्यावेळेला आपण काय करायचे, एक मूठभर पोहे घ्यायचे. ही एक मूठ म्हणजे एका व्यक्तीकरताचे प्रमाण आहे. या प्रकारे आज आपण इथे 4 मूठ पोहे घेतलेले आहे. हे बघा, या पद्धतीने आपण 4 मूठ पोहे आज 4 व्यक्तींकरता घेतलेले आहे. आता आपण हे पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यासाठी त्यामध्ये तांब्याभर पाणी टाकून घेऊया आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला खालून वरपर्यंत हे पोहे स्वच्छपैकी धुवून घ्यायचे आहे. पोहे स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण बघू शकता हे पांढरट जे पाणी आहे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये ते पाणी आता आपण काढून घेणार आहोत. पण बऱ्याचदा काय होतं, यासोबत पोहेसुद्धा खाली पडतात, त्यामुळे तुम्हाला मी दुसरी ट्रिक देखील दाखवणार आहे. दुसऱ्यांदा सुद्धा आता आपण पुन्हा पाणी टाकून घेणार आहोत पोह्यांमध्ये आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पोहे ढवळून घ्यायचे आहेत. आता आपण काय करायचं आहे, त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं, पाणी तर संपूर्ण निघतं पोह्यांमधून आणि शिवाय पोहे देखील खाली पडत नाही, त्यामुळे ही पद्धत फार सोपी आणि चांगली आहे. हे बघा, आता 2 वेळा पाण्याने आपण स्वच्छ पोहे धुवून घेतलेले आहेत. थोडेसे आता हाताने आपण यांना मोकळे करून घेणार आहोत आणि आता यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि आपण दुसऱ्या बाजूला पोह्यांना फोडणी देण्यासाठी तयारी करून घेणार आहोत. फोडणीसाठी आपण कांदा आणि मिरची कापून घेतलेली आहे, त्यामध्ये आपले 10 मिनिटं गेलेले आहेत. आता 10 मिनिटांनी मी हे झाकण उघडून बघून घेत आहे. आपण बघू शकता की ती मोकळे मोकळे आणि मऊसूत असे पोहे आपले या ठिकाणी भिजलेले आहेत. त्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. आपण अर्ध मीठ आता टाकून घेणार आहोत आणि अर्ध मीठ आपण फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत. ह्या स्टेजला पोह्यांना मीठ लावल्यामुळे काय होते की पोहे खूप छान मस्त उत्तम चवीचे होतात. आपल्याला जर साखर आवडत असेल तर आपण ह्या स्टेजलाच म्हणजे पोहे भिजल्यानंतरच आपण लगेचच यामध्ये साखरसुद्धा घालून घेऊ शकता. असं केल्यामुळे पोह्यांना टेस्ट खूप छान येते. पुन्हा झाकून घेऊया आणि आपण फोडणीकडे वळूया.
फोडणी देण्यासाठी मी इथे एक नॉनस्टिकची कढई घेतली आहे. त्यामध्ये आता आपण पोह्यांना फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी इथे सर्वप्रथम 3 ते 4 टेबलस्पून यामध्ये तेल टाकून घेणार आहे. पोह्यांना जास्त तेल लागत नाही, जास्त तेल टाकलेच तर ते तेलकट होतात, अजिबात चांगले लागत नाही. त्यामुळे कमी तेलात देखील मस्तपैकी पोहे छान असे तयार होतात. तेल छान असे गरम झालेले आहे. त्यामध्ये आता सर्वप्रथम आपण दाणे टाकून घेणार आहोत. दाणे टाकून घेतलेले आहे. मस्त खमंग आणि खरपूस असे दाणे आपल्याला लो फ्लेमवर मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. बघा, आपले दाणे जे आहेत ते या ठिकाणी तळून रेडी झालेले आहे. आता हे आपण पोह्यांवर काढून घेऊया. दाणे आपण ठेवूनसुद्धा फोडणी करू शकता, पण ते दाणे जे आहेत ते त्यानंतर असे सॉगी होतात किंवा थोडेसे म्हणजे मुलून असे पडतात. त्यामुळे मस्त क्रिस्पी क्रिस्पी असे दाणे लागावे यासाठी हे आपण पोह्यांवर काढून घेत आहोत. त्यामुळे दाणे खूप छान असे तोंडाखाली येतात तेव्हा ते मस्त क्रिस्पी असे लागतात. फोडणीकडे वळूया. त्यामध्ये आता गरम तेलामध्ये आपण अर्धा टीस्पून मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान मस्तपैकी तडतडू द्यायची आहे. आपण बघू शकता मोहरी मस्तपैकी तडतडत आहे. त्यामध्ये आता अर्धा टीस्पून जिरं टाकून घेऊया. जिरंसुद्धा खूप छान मस्त असं फुलून आलेलं आहे. त्यामध्ये आता 3 ते 4 उभ्या कापून घेतलेल्या मिरच्या टाकून घेऊया. सुरुवातीलाच आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे, म्हणजे पोह्यांची चव खूप मस्त अशी लागते. छान मस्तपैकी मिरच्या आपण यामध्ये तळून घेणार आहोत, म्हणजे तिखट तिखट छान अशा चवीचे पोहे आपले तयार होतात. त्यानंतर टाकून घेणार आहोत 10 ते 12 हिरवेगार असे कढीपत्त्याची पानं. छान चुरचुरीत आणि खमंग अशी फोडणी आपल्या पोह्यांना बसलेली आहे. त्यामध्ये आता एक मोठा असा कांदा घेतला आहे, मस्तपैकी बारीक चिरून घेतला होता, तो आता घालून घेऊया. आपल्याकडे जर मोठा कांदा नसेल तर या ठिकाणी आपण 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घातले तरी चालू शकेल. मस्तपैकी सगळी फोडणी छान परतवून घ्यायची आहे. सगळे छानपैकी परतवून झाल्यानंतर आता झाकण ठेवून घ्यायचे आहे आणि हा कांदा आपल्याला 2 मिनिटं मध्यम आचेवर छानपैकी होऊ द्यायचा आहे. 2 मिनिटं झालेले आहेत, त्यानंतर आपण झाकण उघडून बघूया. आपण बघू शकता आपला जो कांदा आहे तो थोडाफार छानपैकी असा परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण ह्या स्टेजला मीठ घालून घेणार आहोत. थोडे मीठ आपण पोहे भिजल्यानंतर घातले होते, थोडे मीठ आता आपण फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. म्हणजे काय होते की फोडणीला एक छानपैकी मस्त अशी चव येते आणि इनडायरेक्टली आपल्या पोह्यांना देखील छान अशी चव येते. मीठ आता आपण व्यवस्थितपणे घालून घेतलेले आहे, छानपैकी मिक्ससुद्धा करून घेतले आहे. त्यावर आता झाकण ठेवून घेणार आहोत आणि साधारणतः 1 ते 1.5 मिनटं आपण याला मंद आचेवर पुन्हा वाफ काढून घेणार आहोत. 1 ते 1.5 मिनटं झालेलं आहे. आपण झाकण उघडून बघूया. आपण बघू शकता आपला जो कांदा आहे तो छानपैकी असा मऊसूत असा झालेला आहे. छान असा तांबूस रंगावर आपला कांदा जो आहे तो परतून रेडी झालेला आहे. त्यामध्ये आता आपण हळद टाकून घेणार आहोत. अर्धा टीस्पून किंवा अर्धा चमचा मी यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. अगदी जास्त हळद टाकले तर अगदी पिवळे धमक पोहे होतात, त्यामुळे आपण या ठिकाणी अर्धा चमचाच म्हणजे अर्धा टीस्पून आपण यामध्ये हळद टाकून घेतली आहे. छानपैकी मस्तपैकी हळदसुद्धा आता मिक्स झालेली आहे फोडणीमध्ये. आपण यामध्ये आता भिजवलेले पोहे टाकून घेऊया. भिजवलेले जे पोहे आहे ते आता आपण टाकून घेणार आहोत.
पोहे टाकून घेतलेले आहे. आता त्याला आपण मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. उडदाच्या साहाय्याने खालून वरपर्यंत छानपैकी आता त्यांना मिक्स करून घ्यायचे आहेत. फोडणी आणि पोहे दोघंही छानपैकी मिक्स झालेले आहे. आपण बघू शकता की ते मऊसूत आणि मस्त मोकळे मोकळे आणि मस्त रंग असलेले अगदी सुरेख असा रंग आलेले पोहे या ठिकाणी आपले मिक्स करून रेडी झाले आहे. आता पोहे आपल्याला जास्त वेळासाठी मऊसूत ठेवायचे आहे तर या ठिकाणी एक टिप देऊ इच्छिते, ती म्हणजे पाणी घ्यायचे आहे, त्याचा एक शिपका मारायचा आहे, फक्त शिपका मारायचा आहे आणि नंतर पुन्हा हे पोहे व्यवस्थितपणे हलवून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे काय होते की पोह्यांना छानपैकी वाफ धरली जाते आणि पोहे जास्त वेळासाठी सुद्धा मस्तपैकी मऊसूत असे राहतात. पुन्हा आपण याला झाकण ठेवून एक छान अशी वाफ काढून घेणार आहोत. 2 मिनिटं याला आपण वाफ काढून घेणार आहोत. मंद आचेवर छानपैकी दणदणीत अशी वाफ काढून घेतल्यानंतर आता आपण झाकण उघडून बघूया. आपण बघू शकता किती मस्त मोकळे मोकळे आणि मऊसूत असे सुरेख रंगाचे आपले कांदे पोहे सर्विंगसाठी रेडी झालेले आहे. अगदी बघता क्षणीच खावेसे वाटत आहे, इतके मस्त छान झालेले आहेत आपले पोहे. त्यामध्ये आता आपण छान हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे चव देखील मस्त येईल आणि दिसायला सुद्धा पोहे आपले मस्तपैकी असे छान दिसतील. छानपैकी सगळे एकजीव करून घेऊया आणि आता आपले पोहे फायनली सर्विंगसाठी रेडी झालेले आहेत. पोह्यांचे अगदी परफेक्ट प्रमाण घेण्यापासून तर पोहे भरपूर वेळ छान मऊ राहण्यासाठी आणि अगदी मोकळे मोकळे होण्यासाठीच्या भरपूर टिप्स मी आज व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहे. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. तसं माझ्या चॅनल खमंग खानदेशीला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूची घंटीसुद्धा दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज सर्वप्रथम तुमच्याकडे पोहोचतील. अशा छान छान आणि नवनवीन आणि मस्त खमंग अशा रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया खमंग खानदेशीच्या पुढील भागात. धन्यवाद.